नमस्कार, मी शिर्डी येथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या टक्के टोनपेच्या व्यासपीठावर राज्यातील पतसंस्था चळवळीतील सर्वाधिक महत्त्वाचं नाव असलेले कोपरगावच्या समता पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय काका कोयटे गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत. काका, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
असं आहे, काकासोबत गप्पा मारण्याचं प्रयोजन देखील खास आहे. मगाशी मी जे सांगितलं ते ज्या पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्या समता पतसंस्थेने 1000 कोटी रुपयांच्या ठेवीचा पल्ला पार केला आहे. ही एक महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थकारणातली एक फार मोठी उपलब्धी आहे की ग्रामीण भागात 1000 कोटी रुपयांचा टप्पा पार करणारी किंवा 1000 कोटींचा विक्रम करणारी समता नागरी पतसंस्था ही एकमेव संस्था ठरली आहे. आता काकांचा परिचय पतसंस्था राज्यातल्या पतसंस्था चळवळीतील वर्तुळात नव्याने करून द्यावा असं काही नाही आहे. आपल्या सर्वांना परिचित असलेले ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे हे खरं म्हणजे यांनी पतसंस्था चळवळ आंतरराष्ट्रीय पातळीवर नेली. त्यांचं सर्वात अगदी अलीकडच्या काळातल्या दोन तुम्हाला आठवणी सांगतो. सहकार परिषदेच्या निमित्ताने जी महाराष्ट्रात पहिल्यांदा सहकार परिषद झाली त्यासाठी केंद्रीय सहकार मंत्री आता म्हणजे गृहमंत्रीसुद्धा अमित भाई शहा ज्यावेळेस प्रवरनगरला आले त्यावेळेस विद्यमान जलसंपदा मंत्री मग आता अमित भाई शहांसोबत महाराष्ट्रातल्या सहकारावर पतसंस्था चळवळीवर कुणी बोलायचं तर त्यासाठी त्यांनी काकांना खास निमंत्रित केलं. व्यासपीठावर नव्हे, त्यांच्या घरी ज्यावेळेस अमित शहा जेवायला गेले तर भोजनासाठी जे काही मोजके निमंत्रित होते, माझ्या मते फक्त काकाच निमंत्रित होते आणि काकांना अमित शहा शेजारी भोजनासाठी बसवलं. हेतू हा की त्यांनी त्या काळामध्ये राज्यातल्या सहकार चळवळीबद्दल बोलावं. दुसरे महाराष्ट्रातले एक मातब्बर राजकीय नेते होऊन गेले माजी मंत्री शंकररावजी कोले साहेब, त्यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं. त्यामध्ये त्यांनी काकांवर एक पानखर्ची घातलं आणि त्या काळात म्हणजे आज 20-25 वर्षापूर्वी त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे की आमच्या कोपरगावमध्ये काका कोयटे नावाचे एक तरुण उद्योजक आहेत आणि त्यांची दृष्टी, त्यांचे विचार आणि त्यांची कामाची तडफ लक्षात घेता ते कोपरगावचं नाव देश पातळीवर नेतील. आज प्रत्यक्षात काकांनी कोपरगावचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलं. असे काका कोयटे आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आले आहेत. तर काका, पतसंस्थेत ठेव ठेवायची तर माणसं आज 10 वेळा विचार करतात, कारण एका पाठोपाठ एक बऱ्याचशा पतसंस्था बंद पडतायत. सरकारने त्यावर नियंत्रण आणलं, आता परिस्थिती बदलली, हे सगळं जरी खरं असलं तरी तुमच्या पतसंस्थेने अशा काळामध्ये 1000 कोटींचा टप्पा ओलांडलं, ही मोठी उपलब्धी तुम्ही तुमच्या संचालक मंडळाने, तुमची जी टीम आहे सगळी एवढी मोठी, तर यामध्ये काय गिमिक आहे की तुम्ही 1000 कोटींचा टप्पा पार केला?
सतीशजी, पहिल्यांदा टक्के टोनपेवर मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला, 1 कोटीचा टप्पा कसा पार केला, याचं गिमिक काय?
हां, 1000 कोटींचा टप्पा कसा? हां,
याचं गिमिक काही नाही. याचं आमचं एकमताचं एक वाक्यता असलेलं संचालक मंडळ आणि प्रामाणिकपणे समता ही आपली घर आहे, आपलं कुटुंब आहे, आपला परिवार आहे हे समजणारे आमचे समताचे अधिकारी कर्मचारी यांची सर्वांची साथ यामध्ये मला मिळालेली आहे. आणि हा टप्पा गाठत असताना अनेक वेळा काही अडचणींचा सुद्धा सामना आम्हाला निश्चितपणे करावा लागला.
करावं लागतं, बरोबर आहे.
म्हणजे दोन प्रसंग मला असे आठवतात. 6 डिसेंबरचा तो प्रसंग आहे, 6 डिसेंबर 2006. एका वर्तमानपत्रात काही समताबद्दल किंवा माझ्याबद्दल चुकीचे वृत्त आलेलं होतं आणि त्या प्रसंगी ते वृत्त आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी ठेवीदारांच्या रांगा माझ्या संस्थेपुढं लागल्या.
हां, हे प्रत्येक बऱ्याच संस्थेला हे फेस करावं लागतं.
56 कोटीच्या ठेवी त्यावेळेस माझ्या संस्थेच्या होत्या. त्या 56 कोटीच्या ठेवी पुढच्या 8 दिवसामध्ये 42 कोटीवर येऊन पोहोचल्या. परंतु तरीसुद्धा आम्ही ठेव मागायला आलेल्या प्रत्येक ठेवीदाराची ठेव आल्याबरोबर परत दिली. आणि ही परत देत असतानासुद्धा आम्ही जे काही महत्त्वाचं काम केलं, विशेषतः माझ्या संचालक मंडळाने, की संचालक मंडळाच्या सगळ्या प्रॉपर्ट्यांचे डॉक्युमेंट माझ्याकडे आणून दिले, घरातलं सोनं नाणं माझ्याकडे आणून दिलं. मी माझ्या घरातलं सोनं नाणं तारण ठेवलं, माझ्या सगळ्या प्रॉपर्ट्या तारण ठेवल्या आणि यातून तो पैसा आम्ही उभा केला आणि ठेवीदारांना ठेव न घेता परत जाऊ दिलं नाही. त्यानंतर दुसरा प्रसंग मला आठवतो. कोपरगावला महापूर अनेक वेळा येतो. एकदा महापूर ज्यावेळेस आला त्यावेळेस समताच्या बँकिंग हॉलमध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं. आमचे सगळे कॉम्प्युटर, फर्निचर याची तोडफोड होऊन ते सगळं वाहून गेलं होतं. त्यावेळेस समताविषयी गावात अफवा पसरली की समता वाहून गेली, समतातले सगळे पैसे काढून घ्या, तुम्ही जर पैसे काढले नाही तुमचे पैसे परत मिळणार नाही.
म्हणजे हा दुसरा प्रसंग.
हा दुसरा प्रसंग.
त्यावेळेसुद्धा ठेवीदारांची रांग लागली. परंतु त्यावेळेससुद्धा आम्ही आमच्या सगळ्या मालमत्ता, सगळं सोनं नाणं गहाण ठेवून एकाही ठेवीदाराला ठेव न घेता परत जाऊ दिलं नाही. त्याला व्याजासह सगळ्या ठेवी परत दिल्या. किंबहुना कोणी ठेव काढायला जर आला तर त्याला चहा पाणी त्याचे आभार मानून, हां, एवढे दिवस तुम्ही ठेवी ठेवल्या, तुमच्या आयुष्याची कमाई आमच्याकडे ठेवली, त्याच्याबद्दल आभार आहे, अशा पद्धतीचे आभार मानून सगळ्यांच्या ठेवी आम्ही परत दिल्या.
सन्मानाने दिले अगदी.
अशा प्रकारच्या दोन प्रसंगामधून लोकांचा विश्वास आम्ही हळूहळू संपादित करत गेलो.
बरोबर. आता काल जो सगळा संस्थेने आढावा घेतला आजवरच्या वाटचालीचा, तर त्यात असं म्हटलेलं आहे की 30 वर्षापूर्वी समताने 1 कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा पार केला. ही तुमची 30 वर्षातली वाटचाल आहे. त्यातही म्हणजे आश्चर्याचा भाग असा आहे की 30 वर्षात 1000 कोटीचा टप्पा पार केला, मात्र गेल्या 5 वर्षात त्या 1000 कोटीपैकी 500 कोटी गेल्या 5 वर्षात आपल्याला मिळालेले. तर गेल्या 5 वर्षात असं काय घडलं की लोकांचा इतका मोठ्या प्रमाणावर ठेवींचा ओघ आपल्याकडे वाढला?
खरं तर सतीशजी, गेले 5 किंवा 7-8 वर्ष हे एकूणच बँकिंगमध्ये संभ्रमाचे वर्ष होते.
अस्थिरतेचे, संभ्रमाचे वर्ष.
एक तर 2016 साली नोटाबंदी झाली.
हो,
नोटाबंदी झाली असताना सुद्धा पतसंस्थांविषयी नव्हे, बँकांविषयी सुद्धा संभ्रमाचं वातावरण तयार झालं होतं.
वातावरण,
त्यानंतर पुरा कोरोना आला.
कोरोना फार मोठं संकट होतं.
परंतु या प्रत्येक संकटाला, प्रत्येक आपत्तीला आम्ही इष्टापत्ती समजत गेलो. नोटाबंदी झाली त्यावेळेसुद्धा भारतातला पहिला प्रयोग आम्ही केला. नोटाबंदी असतानासुद्धा ऑनलाईन पेमेंट कसं करता येईल, मोबाईल बँकिंग कसं करता येईल हे आम्ही पण शिकलो आणि लोकांना पण मोबाईल बँकिंग करायला, ग्राहकांना पण शिकवलं नोटबंदीच्या काळामध्ये.
म्हणजे तुमच्या ग्राहकांना पण शिकवलं.
कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही हे ऑनलाईन व्यवहार करण्यावर तर भर दिला, पण कोरोनाच्या काळात आम्ही जी ग्राहकांना सेवा दिली, विशेषतः अनेक ठिकाणी मला आठवतं, पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट, पैसे काढायला यायला त्यांच्या घरामध्ये कोणी नाही, अशा वेळे आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या पेशंटचं जे काही बिल आहे, त्यांच्या ठेवी आमच्याकडे जमा होत्या, ती बिलं आम्ही दिली. एवढंच नव्हे, कोरोनाच्या काळामध्ये आमच्या कोपरगावमध्ये दररोज 1000 कोरोनाग्रस्तांना आम्ही डबे पुरवले.
मला असं वाटतं आजही ते चालू आहे तुमचं गरजूंसाठी.
आजसुद्धा आज दररोज 70 लोकांना आमचे डबे घरोघर जातात. गरम गरम जेवण, सणासुदीला गोडधोड जेवण.
वास्तविक हे काही पतसंस्थेचं काम नव्हे, पण त्यातून एक सामाजिक बांधिलकी दिसून येते.
पतसंस्थेचं काम नाही. नाही, पतसंस्थेचं काम नाही तुम्ही म्हणता हे बरोबर आहे.
हां
पतसंस्था म्हणतात आम्हाला, पतपेढी म्हणतात, पण पतपेढी ही काही व्यापारी पेढी नाही.
हां हां,
हा मिळणारा नफा हा केवळ आमच्या एकट्याच्या सगळ्या संचालकांचा मालकी नाही, हा समाजाचा नफा आहे.
सगळं.
याचा वापर सगळ्या समाजाला झाला पाहिजे, सामाजिक कामाकरता झाला पाहिजे. या भावनेनं आम्ही हे घरपोच डबे आणि इतरही सामाजिक उपक्रम आम्ही करत असतो नेहमी.
आता याच्यात अजून एका विषयानी आणि फार महत्त्वाच्या विषयानी माझं लक्ष वेधलं गेलं. प्रेक्षकांच्या दृष्टीने सुद्धा तो फार महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या प्रपंचाशी, आपल्या अर्थकारणाशी निगडीत विषय आहे. की समता पतसंस्था असं सांगते किंवा आपले काकासाहेब कोयटे असं सांगतात की समता पतसंस्थेच्या 99% ठेवीदारांच्या, म्हणजे 100 जर ठेवीदार असतील तर त्यातल्या 99 ठेवीदारांच्या 38 लाख रुपयापर्यंतच्या ठेवी या सुरक्षित आहेत. त्या का सुरक्षित आहेत? तर त्यांनी जे एकूण 763 कोटी रुपये कर्ज वाटप केलं आहे त्यापैकी 468 कोटी रुपये सोने तारण कर्ज आहे. काकांचं त्यांच्या समता पतसंस्थेचं असं म्हणणं आहे की सोने तारण कर्ज हे सर्वाधिक सुरक्षित आहे. म्हणजे कारण सोनं हा एक गॅरंटी आहे, सोनं आहे तर गॅरंटी आहे. पण माझ्या मनामध्ये शंका अशी आहे की आजवर बऱ्याच बँका आणि पतसंस्था बनावट सोने तारण या मुद्द्यावरच बुडाल्या आणि तुम्ही नेमकं आता हे सांगतात की आम्ही सोने तारण कर्ज आहे, वसुलीची हमी आहे, म्हणून तुमच्या 99% ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहेत. तर मग याच्या मागचं जे समीकरण आहे किंवा हा जो दावा केला जातो की 99% सुरक्षित जर ठेवीदार ठेवी आहेत तर मग हे सोने तारण म्हणून ज्या पतसंस्था, बँका, सहकारी बँका बुडाल्या, तर मग तुम्ही अशी काय काळजी घेता की हे सोने तारण 100% तुमचं बरोबर आहे?
बरोबर प्रश्न आहे सतीजी. मी नेहमी सांगतो की सोने तारण कर्ज हे जगातलं सर्वात सुरक्षित तारणी कर्ज आहे म्हटलं जातं, परंतु त्याच्यात रिस्क फॅक्टर पण आहेत.
हां, असं म्हटलं पण जातं, बरोबर. हो.
त्या रिस्क कमी करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्या रिस्क कमी करताना विशेषतः माझा मुलगा जो आहे संदीप, यांनी त्याच्यात खूप स्टडी केला, हा रिसर्च केला आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून या सगळ्या रिस्क कशा कमी करता येतील याचा प्रयत्न त्यामध्ये आम्ही केलेला आहे.
हो. हां, हायटेक काय आहे ते?
किंबहुना 100% रिस्क फॅक्टर त्यातून आम्ही कमी केलेला आहे.
आता 100% रिस्क फॅक्टर कमी केला आहे म्हणजे नेमकं काय केलं आहे? मध्यंतरी मी तुमची ती लॅब बघितली की जिथे बऱ्यापैकी तुम्ही ठरवू शकता की कितपत हे सोनं शुद्ध आहे, यात काही गडबड आहे का. संदीप भाऊंनी मला दाखवली पण होते ते सगळं. तर तुम्ही म्हणजे रिस्क फॅक्टर कमी केला म्हणजे नेमकं काय केलं?
कसं असतं सतीजी, तुम्ही आत्ता एक जे सांगितलं, अनेक पतसंस्था किंवा बँका देखील बोगस सोने तारण कर्ज वाटप झाल्यामुळे अडचणीत आलेले आहे किंवा येऊ शकतात.
हो. आल्या. हो हो.
परंतु बोगस सोने तारण कर्ज ज्यावेळेस होतं त्यावेळेस व्हॅल्युअर हा महत्त्वाचा दुवा असतो आणि या व्हॅल्युअरला खोटेपणा करायला, लबाडी करायला संचालक मंडळ किंवा कर्मचारी यांची साथ असल्याशिवाय तो खोटेपणा करू शकत नाही.
महत्त्वाचा घटक. हो, संचालक मंडळ भाग पाडतं, कर्मचारी होऊ शकत नाही. बरोबर.
आणि आमचा स्वतःवर तर विश्वास आहे, माझा एकही संचालक खोटेपणा करणार नाही आणि माझे अधिकारी आणि कर्मचारीसुद्धा एवढे प्रामाणिक आहे की ते अशा खोटेपणा करणाऱ्या व्हॅल्युअरला अजिबात साथ देणार नाही.
हो, करणार नाही, थारा देणार नाही.
तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट असा केलेला आहे, सोने तारण हे पारंपरिक पद्धत जी आहे ते सोनं कापडी पिशवीत ठेवलं जातं.
हं.
तारण घेताना त्याला लाखेचं सील केलं जातं.
हं. हं.
आम्ही ते लाखेचं सील कापडी पिशवी हा कन्सेप्टच बँकिंग चळवळीमध्ये बदलून टाकला.
बरं बरं.
आम्ही प्लॅस्टिकच्या पारदर्शक पिशव्या केलेल्या आहेत.
हं.
त्या पिशवीमध्ये पहिल्यांदा सोनं टाकलं जातं, ते सोन्याचा दागिना काय आहे तो सुद्धा आतमध्ये दिसतो.
हं.
सील केल्यानंतर पहिलं सील त्याला केलं जातं. पहिलं सील केल्यानंतर सुधन गोल्ड लोन कंपनी जी आहे तिच्यामार्फत दर महिन्याला प्रत्येक शाखेमध्ये त्या ठिकाणी झालेल्या सोनेतारणाच्या कलमा 100% कलमा रिचेक केले जातात.
हं. अच्छा,
रिचेक करण्याची सुद्धा आम्ही कायदेशीर परवानगी खातेदारांकडून पण घेतो आणि ते रिचेक करीत असताना
घेतली. म्हणजे रिचेक म्हणजे दागिने रिचेक करता.
हो, ते दागिने रिचेक करीत असताना जे पहिल्यांदा सील लावलेलं असतं त्या सीलला आम्ही हात लावत नाही.
अरे वा, बरं. हां. हं.
3 प्रकारचे सील आम्ही त्या पिशवीला तयार केले आहेत, रिसर्च केलेला आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
रिसेल ते रिचेक ज्यावेळेस केलं जातं त्यावेळेस दुसरं सील काढलं जातं आणि व्हॅल्यूवर दुसरा जातो.
अच्छा.
जर माझ्या येवला शाखेचं सोने तारणाचं रिचेकिंग करायचं असेल तर श्रीरामपूरचा व्हॅल्यूवर त्या ठिकाणी जातो, श्रीरामपूरचं करायचं असेल तर वैजापूरचं जातो, वैजापूरचं करायचं असेल तर कोपरगावचं जातो. अशा वेगवेगळ्या ठिकाणचे रिचेकिंगसाठी व्हॅल्यूवर जातात. असं सुधन कंपनीचे गोल्ड लोन कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्यांदा दुसरं सील काढून रिचेक केलं जातं. त्या व्यतिरिक्त मी स्वतः किंवा माझे काही प्रमुख संचालक किंवा आमचे सरव्यवस्थापक सचिनजी भट्टड हे तिसऱ्यांदा जातात. आम्ही सगळ्या कलमा चेक करीत नाही, परंतु रँडमली एक 10% कलमा मला वाटलं की या महिन्यामध्ये हे सोने तारण कर्ज मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे, ते तिसरं सील मी काढतो, ते तिसरं सील मी रिचेक करतो आणि त्याच्याकरता सुद्धा तिसरा व्हॅल्यूवर.
हं. आपण चेक करू जरा. हां.
पहिल्यांदा सोने तारण कर्ज देताना कोपरगावला करायचं असेल तर कोपरगावचा व्हॅल्यूवर, रिचेकिंग जर सुधन कंपनीमार्फत होणार असेल तर वैजापूरचा व्हॅल्यूवर इथे येतो आणि मी जेव्हा जातो त्यावेळेस श्रीरामपूरचा व्हॅल्यूवर येतो.
हं.
असं आलटून पालटून व्हॅल्यूवर त्या सगळ्या सोन्याचं 3 वेळा रिचेकिंग होतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धोका संभवत नाही. आणि या सगळ्या प्रक्रिया ऑनलाईन त्याचं <coughs> आमच्याकडे सुधन कंपनीसुद्धा त्याचे पाहणी करत करत असते की कोणता कस्टमर कोणत्या टेबलवर आलेला आहे, त्याचं सोने तारण कसं चालू आहे.
ते तो ग्राहकाशी कसा बोलतो आहे आणि समतामध्ये सुद्धा याचं ऑब्झर्वेशन हे चालू असतं. त्यामुळे त्याच्यातल्या सगळ्या रिस्क आम्ही कमी केलेल्या आहेत. आणि त्या सोने तारणाच्या आधारे सोने तारण आणि आमची जी सुरक्षित 25% ठेवींच्या जी गुंतवणूक करावी लागते ती अतिशय सुरक्षित आम्ही केलेली आहे. आणि या सुरक्षित गुंतवणूक आणि सुरक्षित सोने तारणाच्या आधारे आमच्या 99% नव्हे 99.81% ठेवीदारांच्या 100% ठेवी सुरक्षित आहेत.
आता तुम्ही आयुष्यभर म्हणजे तुमचं आयुष्यच एका अर्थाने पतसंस्था चळवळीला तुम्ही समर्पित करून टाकलेलं आहे. पण तुमच्या ह्या सगळ्या राज्य पातळीवरच्या पतसंस्था चळवळीमध्ये तुमचं जे एका अर्थाने असं म्हटलं तरी चालेल की लाईफ ऑन व्हील, तुम्ही सतत फिरत असता, तुमचं जीवनच चाकावर चालतं असं म्हटलं तरी चालेल. पण मग तुमच्या पश्चात किंवा तुम्ही इथे नसताना किंवा तुम्हाला जवळपास आज बराचसा वेळ बाहेर द्यावा लागतो, मग अशा काळामध्ये संस्थेचा दैनंदिन कारभार आणि धोरणात्मक निर्णय हे कोण घेतं? आणि तुमचे जे चिरंजीव आहेत संदीप कोयटे, तर मग हे यात कितपत त्यांना अधिकार दिलेत तुम्ही?
आणि सुदैवानं अनेक पतसंस्था चळवळीच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करत असतो की आपल्या मुलांना, आपल्या मुलींना तुम्ही पतसंस्था चळवळीत आणा, कारण आमच्यानंतर कोण बघणार आहे?
हां,
ग्राहकांचा विश्वास आमच्या नावावर विश्वास असतो, ब्रँड आहे.
हो, ब्रँड आहे ना तो.
उद्या काका कोयटेचं जर बरं वाईट काही झालं तर नंतर ही संस्था कोण चालवणार अशी शंका ग्राहकांच्या मनात येणं स्वाभाविक आहे.
हो. स्वाभाविक.
आणि सुदैवानं माझा मुलगा संदीप त्याचा स्वतःचा व्यवसाय सांभाळून हे क्षेत्र सांभाळायला तयार झालेलं आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. संदीप आणि त्याबरोबर आमचे सरव्यवस्थापक सचिन भट्टड की जे सुद्धा स्थापनेपासून आमच्या संस्थेची क्लार्कपासून जनरल मॅनेजरपर्यंत आता आलेले आहेत, त्यांचंही दैनंदिन लक्ष असतं. आमचे काही प्रमुख संचालक, विशेषतः जितूभाई शहा जे संचालक आहेत, ते खूप बारकाईने ही सगळी मंडळी माझ्या पश्चातसुद्धा संस्थेकडे लक्ष देतात. त्याचमुळे हा गाडा आम्ही पुढे ओढीत चाललेलो आहोत.
बरोबर आहे. आता मी तुमच्या संस्थेची जाहिरात वाचली की बुवा मार्केट अप अँड डाऊन होण्याची काळजी कशाला, तर तुम्ही समतामध्ये ठेव ठेवा, 10% आम्ही तुम्हाला ठेवीवर व्याज देतो आणि निश्चिंत राहा. तर तुम्ही ही जाहिरात करण्यामागची संकल्पना काय, म्हणजे कारण तर असं म्हणता येणार नाही, ते बरोबरच आहे, पण काय संकल्पना आहे याच्या मागे की बुवा आपण खरं खरं मार्केट अप अँड डाऊन झालं की आपलं ब्लड प्रेशर कमी जास्त होतं, तर 10% व्याजदर तर हा तुम्हाला कसा वाटतो एकंदर आर्थिक जगतामध्ये ठेवीवरचा 10% व्याजदर आणि मार्केट म्हणजे शेअर मार्केट?
आता मार्केटच्या बाबतीत तुम्ही जो उल्लेख केला, शेअर मार्केटचा आणि म्युच्युअल फंड मार्केटचा, स्टॉक मार्केटचा संपूर्ण भारतातल्याच बँकिंग व्यवस्थेवर परिणाम झालेला आहे.
हो,
गेल्या महिन्यातलं तुम्ही देशाचे अर्थ कमी होत आहे.
राष्ट्रीयकृत बँकांच्या ठेवी कमी होत आहेत.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचंच जर तुम्ही स्टेटमेंट बघितलं तर <coughs> राष्ट्रीयकृत बँकांच्या ठेवींचं ओघसुद्धा घटतो आहे.
हो हो.
आणि त्या पार्श्वभूमीवर ह्या का घटतो आहे याचा आम्ही अभ्यास केला तो लोक शेअर मार्केटकडे आणि म्युच्युअल फंडाकडं वळत आहेत, परंतु त्यामागचे धोके ही मंडळी लक्षात घेत नाही.
फार मोठ्या प्रमाणावर
शेअर मार्केटमध्ये तुम्हाला मार्केट वाढत असताना दिसतं, परंतु ते 3 महिने वाढतं, 4 महिने वाढतं, 4 महिन्यानंतर इतकं डाऊन येतं की 3-4 महिने कमावलेला सगळा पैसा त्याच्यामध्ये नाहीसा होतो. असं तात्पुरतं जे काही आकर्षण असतं त्याकडे ठेवीदारांनी <coughs> वळू नये. आणि या शेअर मार्केटच्या माध्यमातून अनेक काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर पैसा मार्केटमधून गोळा केलेला आहे आणि फसवलं, पोबारा केला.
आणि फसवलं लोकांना.
आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे,
पोबर काय, हो, कोट्यवधी कोट्यवधी रुपये गेले.
त्याला कोणत्याही प्रकारचा कायदेशीर आधार नाही, गुंतवणूकदार त्याच्यात काही करू शकत नाही.
नाही.
परंतु आमच्या पतसंस्थांमध्ये आम्ही जे बघतो, जास्त व्याजदर आम्ही का देऊ शकतो की <coughs> संस्थेला मिळणारा जो नफा आहे या नफ्याचं आम्ही करायचं काय? आम्हाला 15% वर डिव्हिडंड देता येत नाही. आणि मग अशा वेळी मिळणाऱ्या नफ्याचा जास्तीत जास्त विनियोग हा ठेवीदारांना व्हावा या उद्देशानं आम्ही अशा प्रकारचे व्याजदर निश्चितपणे दिलेले आहेत.
आता काका, आपण आपल्या मुलाखतीच्या समारोपाकरता म्हणजे समारोपाकडे चाललेलो आहोत, पण सगळ्यात कळीचा मुद्दा आहे पतसंस्थेने सामान्य माणसाची पत वाढवण्याचं का म्हणजे 100% काम केलं. आणि मगाशी तुम्ही चर्चा करताना जे सांगितलं की पतसंस्था चळवळीने आपल्या राज्याला अनेक आमदार खासदार दिले, आज पण देण्याचंही काम करते. पतसंस्था चळवळीचं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या, निमशहरी भागातल्या, अगदी शहरी भागातल्या सुद्धा फार मोठं योगदान आहे. पण तरीही पतसंस्थेकडं सापत्न भावाने पाहिलं जातं, कारण या सगळ्या चळवळीचा कळीचा मुद्दा आहे की कर्ज वसुली. तुमचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, त्याचा मी संदर्भ कायम देत असतो आणि तुमचं नावसुद्धा सांगत असतो की काकासाहेब कोयटे असं म्हणतात की ज्यावेळेस आम्ही कर्जदार आमच्याकडे येतो आणि सांगतो की मला कर्ज पाहिजे, तर तो एखाद्या शेळीसारखा गरीब असतो. पण ज्यावेळेस आम्ही त्याला आठवण द्यायला जातो की अरे बाबा रे, तू 2 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी कर्ज घेतलं तर तू आता ते कर्ज फेड, तर तो वाघासारखा अंगावर येतो.
<laughs> बरोबर.
म्हणजे शेळी आणि वाघ ह्या सगळ्या कचाट्यामध्ये तुमच्या पतसंस्थेची अशी एक ख्याती आहे किंवा व्यक्तिगत तुमची ख्याती अशी आहे की वसुलीच्या बाबतीत तुम्ही फार निष्ठुर आहात आणि याची पावती दिली साई संस्थांचे दिवंगत अध्यक्ष जयंतराव ससाने. ते म्हटले की काका माझे जवळचे मित्र आहेत, पण आमची मैत्री वेगळी, पण ते वसुलीच्या वेळेस ज्यावेळेस माझ्याकडे येतात त्यावेळेस ते काही माझे मित्र नसतात, कर्ज वसुलीसाठी ते कोणाचेही मित्र नाहीत, हे त्यांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं. तर मग तुमच्या कर्ज वसुलीचा पॅटर्न काय?
कर्ज वसुलीचा पॅटर्न, समताचा वसुली पॅटर्न हा राज्यभर प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे.
सुदैवानं आठवड्यातून 3 ते 4 पतसंस्था समताला व्हिजिट करायला येतात की समताचा वसुली पॅटर्न काय आहे, समताची अत्याधुनिक तंत्रज्ञान काय आहे. तो वसुली पॅटर्नच आम्ही असा तयार केलेला आहे. कर्जाचा एखादा जरी हप्ता थकला किंवा एक तिमाहीचं जरी व्याज थकलं तरी त्याला नोटीस दिली जाते. ती नोटीस सुरुवातीला सौम्य स्वरूपाची असते. त्या नोटिशीच्या पत्राचा रंगसुद्धा पांढरा असतो. त्यानंतर दुसरी जी नोटीस दिली जाते ती पिवळ्या रंगाची असते आणि तिसरी नोटीस रस्त्यावरच्या रेड सिग्नलप्रमाणे लाल रंगाची असते.
सिग्नलसारखे रेड सिग्नल लाल,
आणि मग त्याच्यानंतर आमच्या कारवाया चालू होतात.
कायदेशीर सगळं,
त्याच्यामध्ये <coughs> किती महत्त्वाचा व्यक्ती असला, किती मोठा व्यक्ती असला, आमचा कोणाचा जवळचा नातेवाईक मित्र असला, त्याच्यावर कारवाई आम्ही थांबवीत नाही.
कारण पैसा लोकांचा आहे.
पैसा लोकांचा आहे आणि लोकांचा कष्टाचा पैसा आहे. मी नेहमी असं समजत आलो आहे सतीशजी की हा वसुलीचा पॅटर्न राबवत असताना कर्जदाराशी किती वाईटपणा घ्यावा लागला तरी चालेल, तो कर्जदारांचा घेतलेला वाईटपणा असतो. परंतु कर्ज वसूल न झाल्यामुळे जर आपण ठेवीदारांच्या ठेवी परत देऊ शकलो नाही, तो ठेवीदारांचा वाईटपणा नसतो, तो तळतळाट असतो.
तळतळाट, बरोबर शब्द, तळतळाट असतो.
<coughs> तेव्हा तो तळतळाट आम्हाला घ्यायचा नाही. त्याच्यामुळे अनेक वेळा खूप मनावर दडपण येतं, खूप दुःख होतं की या माणसाने आपल्याला पूर्वीच्या काळात मदत केलेली आहे, हा माणूस आपल्या खूप जवळचा आहे, हा नातेवाईक आहे, तो मित्र आहे, त्याच्यावर कारवाई करताना खूप मनावर दडपण येतं. परंतु किती दडपण आलं, ठेवीदारांसमोर हे सगळे दडपण आम्ही झुगारून त्याच्यावर जी काही वसुलीची कारवाई करतो ती निश्चितपणे करतो. तुम्ही जो काही आत्ता उल्लेख केला की पतसंस्था चळवळीचे अनेक प्रश्न सुटत नाहीत, अनेक राजकारणी त्याच्यामध्ये घडलेले आहेत. सध्या विद्यमान जे सहकार मंत्री झालेले आहेत बाबासाहेब पाटील, यांच्या राजकारणाची सुरुवात, सहकार मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे, यांच्या राजकारणाची सामाजिक कामाची सुरुवात त्यांची स्वतः एका पतसंस्थेचे चेअरमन आहेत गेल्या 30 वर्षापासून. त्याच्यामुळे आमच्या या चळवळीला <coughs> निश्चितपणे न्याय मिळेल. आणि सध्याचे सहकार आयुक्त जे आहेत दीपक तावरे, कालच आमच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी जाहीर वक्तव्य केलं की मी त्यांच्यासमोर जे काही प्रश्न मांडले हे प्रश्न अतिशय योग्य आहेत आणि हे प्रश्न आमची येत्या 8 आणि 9 फेब्रुवारीला शिर्डीमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं सन्मान्य सहकार आयुक्तांनी कबूल केलेलं आहे, सन्मान्य सहकार मंत्र्यांनी कबूल केलेलं आहे. तर त्या आम्हाला निश्चितपणे न्याय देतील आणि महाराष्ट्रातील पतसंस्थांची चळवळ ही संपूर्ण देशातली एक आदर्श अशा प्रकारची सहकार चळवळ या पुढच्या काळामध्ये निश्चित होईल असे मला खात्री आहे.
आता हे होते काका कोयटे, यांनी राज्यातल्या पतसंस्था चळवळीचा धांडोळा घेतला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, एक उक्ती आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. बरेचसे आपण नेते बघतो, बरेचसे सेलिब्रिटी बघतो, ते जे बोलतात प्रत्यक्षात ग्राउंडवर त्यांचं काम तसं असतंच असं नाही. इथं वेगळं बघायला मिळतं. त्यांच्या ते ज्या पतसंस्थेचे संस्थापक आहेत काकासाहेब कोयटे, त्यांच्या पतसंस्थेनी आज गेल्या 30 वर्षात 1000 कोटीचा टप्पा पार करून दाखवला. याचा अर्थ त्यांनी त्यांच्या जनमानसात त्यांच्यावर किती विश्वास आहे, समता पतसंस्थेच्या टीमवर संचालक मंडळाचा किती संचालक मंडळावर किती विश्वास आहे हे सिद्ध होतं. त्यांनी वेळ दिला, आपल्या टक्के टोनपेच्या व्यासपीठावर आले आणि आपण एक अत्यंत एक प्रेरणादायी स्टोरी आपल्याला त्यानिमित्ताने ऐकायला मिळाली. काका, तुमचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.